नमस्कार, Jayshankar maheshwari YouTube चॅनेलवरती तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत. आपला आजचा विषय आहे पंधरा ऑगस्ट निमित्त छोटेसे सुंदर मराठी भाषण. तुम्ही जर चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा. चला तर मुलांनो, आपला आजचा विषय आहे पंधरा ऑगस्ट निमित्त छोटेसे वीस ओळींचे चालू घडामोडीवर आधारित सुंदर मराठी भाषण. शहीदांच्या बलिदानावर उभा स्वातंत्र्याचा मोलाचा संसार. शहीदांच्या बलिदानावर उभा स्वातंत्र्याचा मोलाचा संसार. त्यांच्या त्यागामुळेच फडकतो आज तिरंगा डौलदार. त्यांच्या त्यागा त्यागामुळेच फडकतो आज तिरंगा डौलदार. शहीदांच्या बलिदानावर उभा स्वातंत्र्याचा मोलाचा संसार. त्यांच्या त्यागामुळेच फडकतो आज तिरंगा डौलदार, तिरंगा डौलदार. सर्व आदरणीय शिक्षक, पालक आणि माझ्या प्रिय मित्र मैत्रिणींनो, आज आपण सर्व येथे आपल्या भारत देशाचा अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी एकत्र आलो आहोत. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस हा दिवस आपल्या देशासाठी इतिहासातील एक सुवर्ण क्षण होता, ज्यावेळी आपण इंग्रजांच्या साखळ्यांतून मुक्त झालो आणि खऱ्या अर्थाने स्वतंत्र झालो. ही स्वातंत्र्याची मिळवलेली भेट सहज नव्हती. भगतसिंग, राजगुरू, सुभाषचंद्र बोस आणि महात्मा गांधी यांसारख्या क्रांतिकारकांनी आपल्या प्राणांचे बलिदान दिले. त्यांनी आपल्यासाठी हे स्वातंत्र्य मिळवून दिले, जेणेकरून आपण मुक्त श्वास घेऊ शकू.
देशासाठी झुरले जे त्यांनीच उजळवले हे गगन. देशासाठी झुरले जे त्यांनीच उजळवले हे गगन. आज त्यांच्या आठवणीने अभिमानाने भरतो मन. आज त्यांच्या आठवणीने अभिमानाने भरतो मन. देशासाठी झुरले जे त्यांनीच उजळवले हे गगन. आज त्यांच्या आठवणीने अभिमानाने भरतो मन. आजचा दिवस हा केवळ आनंद साजरा करण्याचा नाही, तर हे स्वातंत्र्य टिकवण्यासाठी आपण काय करतो याचा विचार करण्याचाही आहे. देशभक्ती ही फक्त भाषणात न सांगता आपल्या कृतीतून दाखवावी लागते. नसावी गरज शस्त्रांची जर मनात असेल देशप्रेम. नसावी गरज शस्त्रांची जर मनात असेल देशप्रेम. प्रामाणिक काम आणि एकतेतूनच उभा राहील नव भारत प्रेम. प्रामाणिक काम आणि एकतेतूनच उभा राहील नव भारत प्रेम. नसावी गरज शस्त्रांची जर मनात असेल देशप्रेम. प्रामाणिक काम आणि एकतेतूनच उभा राहील नव भारत प्रेम. आपण सर्वांनी ठरवूया की आपण आपापल्या क्षेत्रात प्रामाणिकपणे काम करू. शिक्षण, आरोग्य, पर्यावरण आणि समाजसेवा हेच खरे देशप्रेमाचे मार्ग आहेत. आपण मिळून देशाच्या उज्ज्वल भविष्यासाठी योगदान देऊया. देश फुलवावा ज्ञानाच्या बागेने. देश फुलवावा ज्ञानाच्या बागेने. देश वाढवावा आपुलकीच्या सावलीने. देश वाढवावा आपुलकीच्या सावलीने. देश फुलवावा ज्ञानाच्या बागेने. देश वाढवावा आपुलकीच्या सावलीने. शेवटी आपल्या सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. भारत मातेचा जयघोष करूया. भारत माता की जय. वंदे मातरम. धन्यवाद.
चला तर मुलांनो, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंट्समध्ये नक्की कळवा व माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा व शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. Thank you. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये.